सध्या मनोरंजन विश्वात भरपूर लग्न सोहळे पार पडत आहेत. त्यात जास्त चर्चेत असणारा लग्न सोहळा म्हणजे सारेगामापा लिटिल चॅम्प्सची जोडी म्हणजेच मुग्धा वैशंपायन आणि प्रथमेश लघाटे. अखेर 21 डिसेंबर रोजी ही जोडी लग्नबंधनात अडकली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण येथे त्यांचा हा लग्न सोहळा अगदी साध्या पारंपरिक पद्धतीने थाटामाटात पार पडला आहे. मुग्धा आणि प्रथमेशने त्यांच्या लग्नात पारंपरिक लुक केलेला आहे. मुग्धाने पिवळ्या रंगाची नऊवारी साडी परिधान केली आहे, तर प्रथमेशने खास पेशवाई लुक केला आहे. धोतर, सदरा व खास पेशवाई पगडी परिधान करत त्याने मुग्धाच्या गळ्यात वरमाला घातली आहे. मुग्धाच्या लग्नात कार्तिकीने देखील हजेरी लावली आहे. तर या नवदाम्पत्यास आपल्या safar Taryanchi या मराठी चॅनेलद्वारे भावी आयुष्यास खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.